आज एंडोस्कोपी कार्यक्रम पार पडला आणि त्याच दरम्यान अ, एक पुरस्कार सोहळा जो आहे तो पार पडलेला आहे.
एक <clears throat> अतिशय महत्त्वाची conference twenty second Mumbai Live Endoscopy twenty twenty five ही या ठिकाणी झालेली आहे.
आपण
एच एन रिलायन्स हॉस्पिटल आणि डॉक्टर अमित मायदेव यांनी ही ऑर्गनाईज केली आणि देशभरातले जे एंडोस्कोपीतले सर्जन्स आहेत, डॉक्टर्स आहेत आणि जगातल्या ज्या फॅकल्टीज आहेत त्या देखील याच्यामध्ये सहभागी झाल्या आणि देशात एंडोस्कोपीच्या फील्डमध्ये विविध प्रकारे ज्या लोकांनी उत्तम कॉन्ट्रीब्युशन केलेलं आहे त्यांची एक अवॉर्ड सेरेमनी होती. त्यांना पुरस्कृत करण्याकरता, त्यांना अवॉर्ड देण्याकरता या ठिकाणी मी आलो. एंडोस्कोपी हे मेडिकल सायन्समधलं एक असं आर्ट आहे की जे आपल्या पोटाशी निगडीत विविध आजार जे आहेत त्याच्यामध्ये अत्यंत महत्त्वाची अशा प्रकारची ही प्रोसिजर आहे आणि त्याच्यामध्ये जे काही इनोव्हेशन आहे, त्याच्यामध्ये जे काही ट्रेनिंग आहे ते देण्याचा उद्देश खरं म्हणजे या कॉन्फरन्सचा या ठिकाणी आहे. आज देशामध्ये सात हजारच्या वर जे एंडोस्कोपी परफॉर्म करणारे डॉक्टर्स आहेत त्यांची संख्या अजून वाढली पाहिजे या दृष्टीने देखील या कॉन्फरन्सच्या माध्यमातून एक प्रयत्न केला जातो, जो मला असं वाटतं की सामान्य माणसाला आणि शेवटच्या माणसाला <clears throat> उत्तम आरोग्य मिळण्याच्या दृष्टीने अत्यंत महत्वाचं आहे आणि म्हणून या उपक्रमाचं मी मनापासून स्वागत करतो.
सर, मराठीमध्ये म्हटलंय की आमच्यामधले वाद किरकोळ आहे, तर उद्धव ठाकरे देखील त्याला सकारात्मक भूमिका दिली आहे. दोघेही भाऊ एकत्र येण्याची शक्यता दिसून येते.
बघा, जर दोघेही एकत्र आले तर आम्हाला आनंदच आहे. कोणीही आपल्यातले मतभेद विसरून एकत्रित येत असतील तर याच्यामध्ये काही वाईट वाटण्याचं कारण नाही. फक्त मला असं वाटतं की जो आमचे माध्यम आहेत ते जरा जास्त त्याच्यावर विचार करतात, जास्त मला असं वाटतं की ज्याला to read between the lines म्हणतो ते तुम्ही अधिक करताय, त्याच्यामुळे वाट बघा, आले तर उत्तम आहे, आम्ही स्वागत करू.
अ, काही अ, उद्धव ठाकरेंनी काही अटी शर्ती ज्या आहेत त्या ठेवलेल्या आहेत.
पण उद्धव ठाकरेंनी काही अटी शर्ती देखील घातल्या आहेत. त्यांचं म्हणणं की लोकसभेला तुम्ही पाठिंबा दिलात त्यांना, महाराष्ट्रातून जे उद्योग आहेत ते बाहेर गेले तेव्हा तुम्ही बोललात नाही आणि ते आणि जे तुमच्या घरी भेटायला येतात त्यांना तुम्ही समर्थन देऊ नका, मग एकत्र.
ऑफर देणारे हे, रिस्पॉन्ड करणारे ते, शर्ती ठेवणारे हे, सांगणारे ते, मी काय बोलायचं याच्यावर? त्यांना विचारा, मला काय विचारताय त्याच्यावर?
सर, हिंदी में जानना चाहेंगे, एच एन रिलायंस की तरफ से एंडोस्कोपी की वर्कशॉप रखी गई थी, अवार्ड फंक्शन हुआ, क्या कहना चाहेंगे सर?
बहुत अच्छा twenty second Mumbai Live Endoscopy twenty twenty five एक अ, ये कॉन्फ्रेंस यहाँ पर आयोजित की गई थी. देश भर से अ, हजारों लोगों ने अ, इसमें सहभागिता दी. विशेष रूप से अ, विदेशों से भी अ, इस क्षेत्र की बहुत अच्छी फैकल्टीज यहाँ पर आई थी. अ, एक बहुत ही सार्थक इस प्रकार की चर्चा भी हुई. जो अ, नई चीजें इस क्षेत्र में हो रही है, उसके ऊपर डेलिब्रेशन हुआ और एक अवार्ड फंक्शन भी हुआ.